त्यानंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे हाजमोला आहेत, ज्यामध्ये कसं आपल्याला गॅस असते, ॲसिडिटी होते, ते हे सगळ्या प्रकारचे डायजेस्टसाठी आहे.
अच्छा. हं, हं.
छोटे आहेत ह्याचे पन्नास रुपये आहेत.
अच्छा, फिफ्टी रुपीज.
हो.
आणि
आणि हे आहेत हे थर्टी फाय रुपीजचे आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत.
ओके. हां हां.
हे आहेत हे थर्टी रुपीजचे आहेत.
आणि ह्यात झिंक वापरल्यामुळे ह्या वस्तू काळ्या पडत नाहीत. वात जरी लावली तरी काळं होत नाही हे.
ओके.
असे पूर्वी मिळायचे आधीच्या काळामध्ये, तर ते आता परत आलेले आहेत चाळीस रुपये.
ओ
आपलं गावचं फेमस म्हणजे आपलं मालवणी खाजा. बॉटल आर्ट सुद्धा मी करते. सगळं हातकाम आहे.
सुंदर आहे एकदम. नमस्कार मित्रांनो, सुवर्णाज रेसिपी जंक्शनच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी शिवम तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करतो. आज आपण आलो आहोत ठाणे ईस्टमध्ये. आज आहोत आपण मंगला हायस्कूलमध्ये. येथे असीम आनंद मेळा ह्या प्रदर्शनामध्ये आपण आज चाललेलो आहोत. आतमध्ये कोणते कोणते स्टॉल आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळतील. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात. मित्रांनो, तुम्हाला इथे येण्यासाठी ठाणे ईस्टला यायचं आहे. ठाणे ईस्टला रेल्वे स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावरच श्री आनंद दिघे चौक आहे. बाजूलाच मंगला हायस्कूलमध्ये असीम आनंद मेळा हे भव्य प्रदर्शन भरलेलं आहे. हे प्रदर्शन तेवीस आणि चोवीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत सकाळी दहा ते नऊ पर्यंत असणार आहे. मित्रांनो, आता मी मंगला हायस्कूलमध्ये येऊन पोहोचलेलो आहे. चला तर मग आपण आतमध्ये जाऊयात आणि कोणते कोणते स्टॉल आहेत ते सर्व पाहूयात.
श्री स्वामी समर्थ हे आपलं श्री स्वामी समर्थ मुखवास म्हणून आहेत.
ओके.
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास भेटतात. त्यामध्ये बघा तुम्हाला कसं आपल्या डायजेस्टसाठी डायजेस्टसाठी बघाल तर जिरा गोळी, हिंग हिंगपेढा, अनारदाना.
ओके. ओके.
त्यानंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे हाजमोला आहेत, ज्यामध्ये कसं आपल्याला गॅस असते, ॲसिडिटी होते, ते हे सगळ्या प्रकारचे डायजेस्टसाठी आहेत, गॅस ॲसिडिटीवर.
अच्छा. हं, हं. अच्छा.
त्याच्याबरोबर मुखशुद्धीसाठी आपल्याकडे पान आहेत, वेगवेगळे गोड पान आहेत, मगई पान आहे, बनारसी पान आहे.
ओके. हं, हं.
त्यानंतर बडीशॉप आहेत, साध्या बडीशॉप, या हँडमेड बडीशॉप. त्यानंतर लहान मुलांसाठी रेंजमध्ये कसं आहे माहिती आहे का, ह्यामध्ये आपल्याकडे कमीत कमी साठ रुपये ते जास्तीत जास्त शंभर रुपयापर्यंत आहे.
काय प्राईस रेंजमध्ये म्हणजे कसं भेटणार आहे आपल्याला? हं. अच्छा.
साठ रुपये शंभर ग्राम ते शंभर रुपये शंभर ग्राम, जास्त रेंज नाही आहे.
ओके. अच्छा. हां, हां, हां.
त्याशिवाय लहान मुलांसाठी वेगवेगळे चॉकलेट्स वगैरे जेम्स आहेत, ओरिजिनल चॉकलेट जेम्स आहेत.
ओके.
त्यानंतर आवळा आहे, साधा आवळा आहे, मधातला आवळा आहे, कैरी आहे, मसाला कैरी, जिरा कैरी, चटपटीत असं. त्यानंतर लहान मुलांसाठी परत आंबावडी आहे, कैरी वडी आहे, मिक्स फ्रूट आहे, परत चिंचवडी आहे.
ओके.
हे असे सर्व प्रकार आहेत आपल्याकडे.
सुंदर, सुंदर, मस्त. दादा, तुमच्या स्टॉलला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल.
आणि सपोज जर पुन्हा आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर आहे nine five four five eight three zero double four nine.
हां. Okay दादा, thank you.
Thank you. Shri
या स्टॉलमध्ये आपण अ, महिलांचे सगळे ॲसेसरीज लावलेले आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये अ, डोक्यातले क्लचर्स आहेत, अ, कानातले झुमकेज वगैरे आहेत
ओके. हं, हं. ओके.
आणि हे सगळे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे.
हं, हं.
स्क्रब्स आहेत, लिपस्टिक्स आहेत आपल्याकडे, नेल पेंट्स आहेत अँड आपल्याकडे त्या हिशोबाने लहान मुलांचे हेअरबँड्स वगैरे पण आहेत.
हं, हं. अच्छा.
आणि सोबत आपल्याकडे स्कार्फ आणि स्टोल्स वगैरे आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्या स्कार्फ्स वगैरे आहेत.
उन्हाळ्यासाठी स्कार्फ्स.
स्कार्फची प्राईस एटीपासून स्टार्ट आहे आपल्याकडे, Eighty to one eighty बस एवढ्याचमध्ये आहे आपल्याकडे.
ओके. अच्छा. okay.
आणि त्याशिवाय हे कानातले जे झुमके आहेत हे छोटे आहेत, ह्याचे पन्नास रुपये आहेत.
अच्छा, आणि हे अ, कानातले वगैरे काय प्राईस रेंजपासून आहे? अच्छा, फिफ्टी रुपीज.
हो.
आणि?
आणि हे आहेत हे थर्टी फाय रुपीजचे आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत.
ओके. हां हां.
हे आहेत हे थर्टी रुपीजचे आहेत.
ओके.
आणि हे जे सगळे हे सगळे टेन टेन रुपीजचे स्टार्टिंग आहेत आपल्याकडे सगळे ॲसेसरी या.
ओके, टेन रुपीजपासून क्लिप्स. ओके.
आणि हे जे मोठे झुमके आहेत आपल्याकडे हे फक्त हंड्रेड रुपीजला आहेत.
मस्त आहेत.
हंड्रेड हंड्रेड रुपीजला.
हं.
त्यामुळे आपल्याला वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत आपल्याकडे आहेत आपल्याकडे.
ओके, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात.
डबल एक या कॉन्टॅक्ट करा, आपल्याला ऑनलाईन पण तुम्हाला भेटून जाईल आणि ऑफलाईन पण भेटून जाईल, दोन्ही याच्यामध्ये.
Okay okay, thank you.
Okay, thank you.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी रेखा पवार. आता आज आमचं ठाण्याला असीम मेळावा आनंद मेळावामध्ये एक्झिबिशन चालू आहे.
ओके. हं, हं.
आज मी इथे माझ्या व्हाईट मेटल व्हाईट सिल्वरच्या गोष्टी लावलेल्या आहेत.
ओके.
हे ॲल्युमिनियम बेस आहे, हलका चांदीचा मुलामा दिलेला आहे, कास्टिंग केलेलं आहे आणि यात झिंक वापरल्यामुळे ह्या वस्तू काळ्या पडत नाहीत.
अच्छा.
वात जरी लावली तरी काळं होत नाही आहे.
ओके.
यातले कुठलेही दिवे तुम्ही असेच आहेत प्रत्येक सगळ्या प्रकारचे की जे काळे होत नाहीत.
ओके. अच्छा.
यात तुम्हाला शोपीस मिळतील, जसं मोर आहेत, हंस आहे, बगळे आहेत. हे आता पाडव्यासाठी खास कलश आहेत गणपतीचे वगैरे.
हं, हं. खूप सुंदर आहेत एकदम.
हे तुम्ही आता पाडव्याला नीट लावू शकता चांगल्या पद्धतीत.
हे काय प्राईस रेंजमध्ये आहेत?
लामण दिवे आहेत, हे आठशे, सातशे, चारशे आणि हा मोठा आहे तो साडेबाराशेचा आहे.
अच्छा. ओके.
त्यानंतर हे हळदी कुंकवाचे करंडे आहेत.
ओके.
दिवा कवर आहे की तुम्ही तुमचे दिवे कवर करून ठेवू शकता.
मस्त आहे. हं, हं.
ह्याच्यात तुम्ही पाणी टाकून फुलदाणी म्हणून पण वापर करू शकता फुलं ठेवून. हा दिवा आहे, काचेचा एक दिवा आहे, एक अँटिक पीस आणि खूप सुंदर नाजूक डेलिकेट आहे.
ओके. हं, हं.
हे हळदी कुंकवाचे आहेत सगळे. एक छोटी फुलदाणी आहे, यात तुम्ही अगरबत्त्या पण ठेवू शकता पंधरा वीस किंवा फुलंही ठेवू शकता.
ओके. मस्त आहे छोटूशी. हं.
या वाट्या आहेत प्रसादाच्या, हळदी कुंकवाच्या वगैरे.
ओके.
हे शोपीस आहेत, कासव आहे, लक्ष्मीच्या गणपतीच्या तुम्हाला मूर्त्या मिळतील.
हं, हं, हं.
गजलक्ष्मी आहे, समया आहे, अडीच हजार जोडी आहे, साडेतीन जोडी आहे, सरस्वती आहे.
ओके. हं, ताई तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर?
हो, माझं ऑनलाईन आहे, मी बेलापूरला राहते. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two one eight nine nine zero four three.
हं, हं. Okay okay, thank you so much.
Thank you so much.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव मेघा देसाई.
ओके.
माझं स्मार्ट कलेक्शन म्हणून पर्सेसचं स्टॉल असतात किंवा मी घरून पण पर देते, घरून पण मी करते.
हां हां. ओके. अच्छा.
हं आणि माझ्याकडे चाळीस रुपयापासून ते अगदी आठशे, साडेआठशे, नऊशेपासून बॅग आहेत.
ओके, चाळीसपासून आठशे हजारपर्यंत आहेत.
लेदरच्या पण असं आता हां हजारपर्यंत असतात.
ओके.
साडी कवर्स आहेत, छोट्या बॅग्स आहेत, लेदरच्या बॅग आहेत, टोट बॅग आहे, सॅ सॅक आहेत, लॅपटॉप बॅग आहे.
हां हां हां. हं.
ते झोळे हल्ली ते पूर्वी झोळे असे शबनम पण म्हणतात काही, ते झोळे आहेत.
ओके.
असं वेगवेगळं आहे. टिफिन बॅग्स बॅग आहेत.
ओके.
बाकी अशा टोटे बॅग्स टाईप आहेत, अशा कॉलेज बॅग आहेत, असं वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
अच्छा. वेगवेगळं कलेक्शन.
ऑर्गनायझर आहेत. असे पूर्वी मिळायचे आधीच्या काळामध्ये, तर ते आता परत आलेले आहेत. चाळीस रुपये.
लेदरचे क्लच आहेत, कलकत्ता लेदर म्हणतात त्याला, तरी ठेवू शकता काही असं पिन वगैरे असं बँगल बॉक्स.
अच्छा. मस्त आहेत. ओके. ओके. मॅडमला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ह्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार.
नमस्कार, मी अनुराधा रमेश कोदे.
ओके.
अ, माझे सगळे कोकण प्रोडक्ट आहेत.
अच्छा.
माझ्या स्टॉलचं नाव आहे कोकण स्वाद. चकली शंभर रुपये पाव आहेत आणि घरगुती चकली आहेत आणि भाजणीची चकली.
शंभर रुपये पाव. ओके.
आपलं गावचं फेमस म्हणजे आपलं मालवणी खाजा.
मालवणी खाजा.
हां, गूळ आणि आले आलेयुक्त खाजा, त्याच्यामध्ये थोडासा तीळ पण टाकला जातो.
ओके. कशी प्राईस कशी?
अ, दोनशे ग्रॅम आहे साठ रुपये.
साठ रुपये.
त्याच्यानंतर आपलं फेमस गावचं खाद्य गावठी पोहे. हां, हे तुम्ही दूध पोहे, गुळ पोहे, चहा पोहे काही खाऊ शकता.
अच्छा. मस्त.
हां, सत्तर रुपये अर्धा किलो आहे आणि माझ्याकडे ऐंशी रुपये पाव अ, आपला कोकम आहे, गावठी कोकम आहे.
हे कसे आहेत? हं, हं. गावठी कोकम. ओके.
आणि आमचा घरगुती मालवणी मसाला आहे.
ओके. कसा तो मस मालवणी मसाला?
अ, श हजार रुपये किलो आहे, शंभर ग्रॅम शंभर रुपये. आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, फर्स्टला दुकान पण आहे.
ओके.
हां,
ओके. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ह्या नंबरवरती करू शकता.
ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
Okay. Thank you so much. नमस्कार ताई.
हाय, हॅलो. माझ्या ब्रँडचं नाव कलास्रा आहे. तुम्ही इन्स्टावर चेक करू शकता, Kala underscore S T R A.
Okay.
माझ्याकडे युनिसेक्स कलेक्शन आहे, म्हणजे जेंट्स वेअरमध्ये कॉटन प्रिंटेड सदरा आहे.
हं, हं.
Nine zero eight double two six zero eight two नाईनवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
Okay. Thank you so much. हं, हं. Hello ma'am.
Hi. So मी स्नेहा समीर लालझरे, चौदा वर्षापासून मी एक सायकॉलॉजिस्ट आहे आणि माझा स्टॉल इथे या एक्झिबिशनमध्ये एक स्पेशल स्टॉल आहे, कारण I am not selling any product, but I am here to give awareness to people.
Okay. Okay. हं, हं. okay. हं, हं.
तर लोकांना आजकाल मानसिक तणाव खूप असतो आणि दरेक फॅमिलीमध्ये एक मेंबर तर असतोच ज्याला काय ना काय मानसिक त्रास असतो.
बरोबर. हं.
डिप्रेशन म्हणा, अँझायटी असतं, पोरांना एक्झाम परफॉर्मन्स अँझायटी असतं, जॉबवर स्ट्रेस असतो. तर अशा वेळी आपण काय करू शकतो त्यांच्यासाठी? आपण त्यांना चांगलं अन्नपाणी देतो, सांगतो झोपा, पण ती झोप पण त्यांना शांत मिळत नाही. मग आपण डॉक्टर्सकडे जातो. डॉक्टर्स कधी कधी आपल्याला झोपांची औषधं देतात, पण त्या औषधाने आपले विचार काय काय स्टॉप नाही होत, ते काय इरॅडिकेट होत नाही, उलटं आपली डिपेंडन्सी त्या पिलवर वाढते.
ओके. हं. हं.
तर सगळ्या मानसिक तणावासाठी, इमोशनल आणि सायकोलॉजिकल स्ट्रेसेससाठी एक खूप सुंदर पुष्पा औषधीची हिलिंग मेथड आहे इथे. हे यू केवरनं बनलेलं असतं आणि बेस्ड ऑन वन पर्सन्स, हे बघा, हे सगळे रेमेडीज आहेत.
ओके. अच्छा. ओके.
दरेक व्यक्तीच्या मानसिक इश्यूजवर आम्ही एक पुष्प औषधी त्यांच्यासाठी बनवतो, जे त्यांच्या सगळ्या विकारांना आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो.
हं.
आणि हे घेऊन लोकांना नक्कीच फरक पडतो.
हं, हं.
का? कारण ह्याच्यामध्ये एक टक्का पण केमिकल नाही आहे. माजीवाड्यावरनं प्रॅक्टिस करते. हा माझा नंबर आहे आणि you can always contact me for your personal consultation.
Okay. Thank you so much.
Thank you.
माझं नाव आहे संजय.
नमस्कार काका. ओके.
नमस्कार, माझं नाव संजय लिमये.
हां, हां.
आम्ही पास्ता नेशन या नावाने ऑथेंटिक पास्त्याचं क्लाउड किचन चालू केलेलं आहे आणि याच्यामध्ये अ, तीन चार प्रकार, बरेच प्रकारचे पास्ते असतात.
ओके. हं, हं.
रेड सॉस असतो, व्हाईट सॉस असतो, पिंक सॉस असतो, त्याच्याशिवाय मॅक मॅक्रोनी आणि पेने पास्ता असे वेगवेगळे प्रकार असतात.
हं, हं, हं. हं, हं.
आणि आम्ही स्विगीवरती पण आहोत, झोमॅटोवरती पण आहोत आणि त्याशिवाय इन्स्टावरती पण तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता.
ओके.
याच्यावरती तुम्हाला नंबर आहे, नंबर आमचा आहे nine six one nine seven four zero six zero five. याच्यावर तुम्ही ऑर्डरही करू शकता.
ओके.
ठाण्यात कुठेही आम्ही ऑर्डर देतो.
अच्छा. नमस्कार.
अमृता जोगळेकर, ठाण्याहूनच आहे.
ओके. हं, हं.
आमच्याकडे गुळयुक्त कैरी पण आहे, नंतर साखरेचा पण पन्हा आहे, स्वीट इमलिकाचे सरबत आहे, आवळा बेस आहे सगळ्यात, त्याच्यात आवळा, ऑरेंज, खस, लेमन जिंजर, कोकम, mango, one eighty five, one seventy, one ninety five अशा रेंजमध्ये आहे.
ओके. हां, हां. अच्छा. हं, हं. काय प्राईजमध्ये असणार? ओके.
बाकी त्यांचे रेडी टू ड्रिंक पण आहे, ट्वेंटी फाय रुपीज ईच आहे.
हां, हां.
लेमन आहे, जिरा मसाला आहे, कोकम आहे, नंतर कोकम तुळशी जिरा आहे, नंतर ऑरेंज आहे, लेमन जिंजर आहे.
हं.
अगरबत्ती पण आहेत त्यांच्या, राधाकृष्ण, हां राधाकृष्ण दीडशे रुपये.
मसाला अगरबत्ती? ती कशी? अच्छा.
नंतर शनी उपासना आहे, राहूची आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत त्यांच्या.
ओके. अच्छा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two zero five four one eight four six आणि आम्ही घरपोच डिलिव्हरी पण देतो.
Okay, thank you so much. हं, हं.
आपल्याकडे ब्लाउजेस आहेत, रेडीमेड ब्लाउजेस, तर सगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल आहेत आणि सगळ्या रिजनचे आहेत.
ओके. हां, हां. ओके.
तुम्हाला कॉलरमध्ये मिळतील. कॉलरमध्ये पण तुम्हाला हे असं प्रकारमध्ये पण मिळेल. हे इकतमध्ये आहेत, हे खादीमध्ये आहे, मिळतील.
हं. ओके. ओके.
हे पॅडेडमध्ये आहे.
हं, हं, हं. काय प्राईस रेंजमध्ये असणार ताई?
फाय फिफ्टीपासून स्टार्ट आहे दीड हजारापर्यंत, सगळ्या वेगवेगळ्या रेंजच्या आहेत.
ओके. हां, हां, हां.
हे तुम्ही साडीवर पण घालता घालू शकता आणि घागऱ्यावर पण तुम्ही वापरू शकता.
ओके.
हे नवरात्रीमध्ये, दिवाळीमध्ये वगैरे सिल्कच्या साड्यांवर पण घालतात. हजार रुपयाची रेंज आहे.
हं. अच्छा ताई, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर?
मला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर आहे double seven zero nine three eight three seven eight zero आणि माझ्या शॉपचं नाव आहे, ब्रँडचं नाव आहे four seasons.
हं. Okay, thank you. Hello ma'am, आपके पास क्या क्या प्रोडक्ट्स है?
Hello, मेरे पास वेस्टर्न ज्वेलरी है, ये सब वेस्टर्न इयररिंग्स है।
ओके.
ये सारे मेरे pass brass base antique earrings है मेरे पास।
प्राइस रेंज क्या में है ये?
मेरा ये इसमें प्राइस रेंज मेरा फिफ्टी रुपीज़ से स्टार्टिंग है।
फिफ्टी से स्टार्ट है, ओके.
हाँ, फिर मेरे पास डेली वेयर बैंगल्स है, टू फिफ्टी से स्टार्टिंग है, ढाई सौ से स्टार्टिंग है।
ओके. हं, हं. अच्छा.
फिर ये सब मेरा डेली वेयर वाला ही है, मंगलसूत्र सब है, मालास है, मंगलसूत्र है, सब फंकी में है थोड़े।
ओके. हाँ, हाँ. ओके, ये कैसे प्राइस?
ये मेरा टू हंड्रेड के रेंज से स्टार्ट होगा, ये टू हंड्रेड वाला है।
ओके. मस्त. हं, हं. आणि हे इयरिंग्स आहेत का?
हाँ, ये सब मेरा हैंडमेड हैंड एम्ब्रॉयडर्ड इयररिंग्स है, इसमें वैरायटीज बहुत है मेरे पास।
ये इसमें प्राइस रेंज कैसे?
इसमें प्राइस रेंज थ्री हंड्रेड से स्टार्टिंग है।
Thank you so much ma'am. नमस्कार ताई.
नमस्कार, अ, माझं नाव अमृता कुलकर्णी. माझ्या ब्रँडचं नाव अमृताज कला साधना.
ओके. अच्छा.
तुम्हाला इथे विविध हँडमेड प्रॉडक्ट्स बघायला मिळतील. मी स्वतः सगळे करते. प्युअर हँडमेड आणि होममेड आहेत, ज्यात टी लाईट्स आहेत, अ, घरी बनवलेले आहेत.
अच्छा. ओके. ओके.
प्रत्येक वाटीमध्ये वेगवेगळा सुगंध, चार तास कंटिन्युअस जळतात.
हं, हं. हां, हां, हां.
यात बाराचं आणि अ, सहाचं पॅक आहे.
ओके. का हां, हां.
प्रत्येक वाटीमध्ये वेगवेगळा सुगंध, रंग.
प्राइस रेंज काय असणार याची?
प्राईस रेंज ह्याची बाराची आहे एकशे ऐंशी आणि सहाच्या पॅकची शंभर.
हं. अच्छा.
हे विदाऊट फ्रेम आहे.
हां, हां.
विथ फ्रेमिंग पण आहेत. विथ फ्रेमिंग पण करून मिळते.
अच्छा.
जसं हे मंडला आहे with frame ready to use आणि टेबल आर्ट, मधुबनी आणि बॉटल आर्ट सुद्धा मी करते.
ओके.
सगळं हातकाम आहे. मला हे आहे सातशेला विथ एल ई डी, एल ई डीच्या माळेसकट सगळं ग्लासवर केले.
सुंदर आहे एकदम. कसं हे? अच्छा. हां, हां.
केमिकल्स अजिबात नाही आहेत, अल्कोहोल आणि केमिकल विरहित आहे.
हं, हं. अच्छा.
किचनमध्ये लावू शकता येतो आपल्याला, स्पेशली फॉर लेडीज.
हां, हां, हां.
आणि हे गाईच्या तुपाचे दिवे आहेत. त्यात मी पूजेची सगळी सामग्री अ, घातलेली आहे, जसं अष्टगंध, कापूर, तुळस किंवा फळं, फुलं, आपण जे जे म्हणून देवाला अर्पण करू ते सगळं मी याच्यात घातलंय.
मस्त.
कंटिन्युअस दोन तास जळतात, फक्त निरांजनात लावायचे.
हे कसं?
हे आहे दोनशे वीसचे बाराचं पॅक आहे आणि हा एकशे पंचवीसला सहाचा पॅक आहे.
हं, हं. अच्छा.
आहेत कॉम्बो पॅक आहे. कॅन्डल्स आहेत, हे युजली शोपीस म्हणून वापरलं जातं.
म्हणजे मिठाई असणार त्याला कॅन्डलचं रूप दिलंय.
कॅन्डल तुम्ही लावू पण शकता, कॅन्डल म्हणून त्याचा वापरही करू शकता, तुम्ही रुखवतावर ठेवू शकता.
अच्छा. मस्त आहे. हं, हं.
ह्याच्यात सात आयटम आहेत. अ, मोतीचूर लाडू, कंदी पेढा, काजू कतली, काजू रोल, जिलबी आणि करंजी आणि घरी बनवलेलं उटणं.
करंजी. मस्त. हे कसं?
ह्याच्यात पिवळा हे आहे एकशे सत्तरला पॅक आहे, कॉम्बो पॅक आहे.
ताई तुला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग ना.
अ, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine nine two zero double seven six three two one.
Okay. Thank you so much ताई.
Thank you.
Akul homemade chocolates.
Okay.
हे आपले सगळे असॉर्टेड फ्लेवर्स आहेत.
Okay.
Total thirty one flavours आहेत.
हां, हां.
आता आपण इथे अ, नऊ फ्लेवर्स ठेवलेत.
हं.
तर ह्याच्यामध्ये सगळे हटके फ्लेवर्स आहेत.
ओके.
बटरस्कॉच आहे, ब्लूबेरी आहे, ॲपल, मावा आल्मंड, हेझलनट, थंडाई आत्ता होळी स्पेशल, जिरा कुकीज, हा मथुरा पेढा आणि हा पिझ्झा फ्लेवर आहे.
मस्त. हं, हं. हं. ओके. अच्छा. प्राइस रेंजमध्ये असणार?
साधारण हे फॉर्टी आहे, Eighty, one twenty.
हं. Okay.
आणि हे लहान मुलांसाठी चॉकलेट क्रेयॉन्स आहेत फिफ्टी फिफ्टी रुपीजचे.
हां, हां.
नमस्ते, माझं सीमा ठाकूर आडनाव आहे आणि माझं सगळं हँडमेड आहे.
ओके. ओके.
मी स्वतः बनवते सगळं.
अच्छा, स्वतः डिझाइन केलेलं आहे.
चिंचपेटीत हां, सगळं डिझायनिंग वगैरे सगळं माझं, मॅन्युफॅक्चर पण माझंच आहे.
हा कसा सेट आहे?
हा तेराशेचा आहे, तीन लेअरमध्ये पेशवाई हार आहे हा.
हां, हां.
परत हा तन्मणी आहे लॉंगमध्ये.
हां, सेवन हंड्रेड.
इयरिंग्स पण आहे तुम्हाला, इयरिंग्स सहित आहे.
अच्छा. ओके. मस्त आहे. आणि हे मंगळसूत्र?
मंगळसूत्रांची पण वेगवेगळी प्राईज आहे.
ओके.
असं वेगळी वेगळी.
घेणार तशी प्राइस वेगळी-वेगळी आहे. हं, हं, हं. सुंदर आहे. मॅम तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर हा नंबर आहे ना?
एक्सक्लुझिव्ह जयपुरी कुर्तीज आहे, वन पीस आहे, असे अनारकलीज येणार आणि पॅन्ट सेट्स आहे आणि शॉर्ट ट्युनिक्स येणार असे.
ओके. हां, हां. हं. Okay.
Size S to five X L म्हणजे thirty eight to fifty two पर्यंत येणार. आणि असे ब्रँडेड रुबी स्ट्रेट पॅन्ट्स येतात, कोलकात्याचं आहे. ह्याच्यामध्ये पण size again S to five X L, very comfortable pants, one side zip pocket येतं ह्याचं आणि कलर्स येतात ह्याच्यामध्ये, ट्वेंटी एट कलर्स आहे.
हं.
तीज आहे सगळे, एम्ब्रॉयडरी, जरदोजी असे काम येतात सगळे.
हं.
Okay.
A line आहे. हे नवीन आलंय आता, कोटा डोरी आहे, only for four fifty with lining येणार.
चारशे पन्नास.
ह्याच्यामध्ये हां ह्याच्यामध्ये सगळं बंदेज, बांधणी, हे सगळं ट्रेडिशनल आहे.
ओके. मस्त. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर?
माझा कॉन्टॅक्ट आहे लतिका क्रिएशन आणि माझा हा एफ बी पेज आहे, इन्स्टा आहे, Ghodbunder road, Thane west.
ओके. कॉन्टॅक्ट नंबर आहे. अच्छा. Okay okay thank you so much.
Thank you.
Product, home care product, हे हेल्थ प्रॉडक्ट आहेत ज्याच्यावर आमचा फिफ्टी पर्सेंट आम्ही ह्याच्यात भर देतो.
Okay, home care product. अच्छा.
कारण भारतीय जनता डायबिटीसमध्ये पुढे आहे.
ओके.
डायबिटीसमध्ये नंबर एकवर आहे, हार्टवर नंबर दोनवर आहे.
हां. हं, हं.
जिथे आपला मायनस पाहिजे तिथे एकवर गेलं.
बरोबर.
सो या हेल्थ सप्लिमेंट तुम्हाला डायबिटीस, हार्ट अटॅक किंवा कुठल्याही आजारापासून प्रिव्हेंट करतात आणि याच्यासाठी आपण फ्री गायडन्स तुम्हाला देत असतो.
ओके.
बायोसेफ प्रॉडक्ट वापरून ते स्वतःची स्किन पण रिज्युनिवेट करू शकतात, प्लस त्यातून इन्कम निर्माण होतं.
मस्त.
नंतर इथे आपल्याला डेली प्रोडक्ट जे लागतात, चहा, दूध, कॉफी, ते आपल्याकडे आहे.
हां. अच्छा.
हे आपली छोटी जी बाळं आहेत त्यांच्यासाठीचे प्रोडक्ट आहे. आयुर्वेदिक फॉर्म्युला वापरून हे क्रीम हे तयार केले.
अच्छा, मस्त. मॅम, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
अ, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven zero three zero eight nine zero three five six.
हं, हां. okay. नमस्कार.
आम्ही डोंबिवलीचे आहोत आणि अ, साड्या आणि ड्रेस मटेरियल्समध्ये आम्ही डील करतो.
अच्छा. अच्छा.
अ, आमची सगळी Maximum handloom
आणि मॅक्झिमम हँडलूम आहे आमचं.
okay.
Product आहे.
हं.
हे बडोदा कॉटन आहे, हे साधारण पंधराशे पासून.
ओके.
तर हे इकत आहे आणि जिथे जिथे बनतं ना तिथून तिथून विवर्सकडून आम्ही मागवतो.
ओके.
बुटीक आहे, म्हणजे बुटीकचा सेटअप आहे, वेकंट फ्लॅट आहे तिथे.
ओके. हं.
आणि आमचे हे दोघींचे नंबर्स आहेत, याच्यावर कॉन्टॅक्ट करून वे हो.
इकडे कॉन्टॅक्ट करू शकतात आहे ना. गीर गाईचं तूप कसं आहे?
एकोणीसशे रुपये लिटर.
अच्छा. हे किती आहे?
Two hundred gram.
Two hundred gram.
केसाचं तेल आहे, केस गळायचे थांबतात याच्याने.
अच्छा.
डिशवॉशर आहे, कम्फर्ट आहे, लिक्विड डिटर्जंट आहे, शेणी आहे, गोवऱ्या आहे.
ती हे कोवऱ्या का? शेणी. Okay okay, thank you. मित्रांनो, I hope तुम्हाला आपला आजचा video आवडला असेल. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीनच असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूयातच अशाच एका मस्त व्हिडिओबरोबर.